डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे इंग्रजी खंड सहा चा मराठीत अनुवाद. प्रबंधाच्या दुसऱ्या भागात डॉक्टर आंबेडकरांनी प्रांतिक वित्त व्यवस्थेच्या विकासाचा आढावा घेतला आहे. त्यांच्यापूर्वी विषयाची या विषयाची चर्चा करणारी एकमेव पुस्तिका न्यायमूर्ती रानडे यांनी लिहिली होती. प्रांतिक व्यवस्थेच्या विकासाचे टप्पे किंवा वर्गीकरण करताना न्यायमूर्ती रानडेंनी स्वीकारलेला आधार डॉक्टर आंबेडकरांना समाधानकारक वाटला नाही. त्यांनी वेगळा आधार घेऊन वर्गीकरण करण्याचे ठरविले. केंद्राद्वारे प्रांतांना दिल्या जाणाऱ्या आर्थिक साहाय्याचे स्वरूप हा आधार त्यांना अधिक तर्कशुद्ध आणि उपयुक्त वाटला. या आधारावर त्यांनी विकासाच्या तीन अवस्था किंवा टप्पे विचारात घेतले. ते म्हणजे एकरकमी सोपविणीचे अंदाजपत्रक, महसुली सोपविणीचे अंदाजपत्रक आणि महसूल सहभागिता अंदाजपत्रक. भारतात प्रांतिक वित्त व्यवस्थेची सुरुवात एकरकमी सोपवणीच्या पद्धतीने झाली. ही व्यवस्था इसवी सन अठराशे एकाहत्तर बहात्तर ते शहात्तर सत्याहत्तर अशी सहा वर्ष अस्तित्वात होती. यानुसार काही सेवांचा समावेश प्रांतीकरणात आला होता. परंतु सेवांवरील खर्चाच्या तुलनेत त्यांच्यापासून मिळणारा महसूल इतका अपुरा होता की प्रांतांना वित्तीय मदत देणे केंद्राला भाग पडत होते. असे करण्यासाठी निदान केंद्र शासन तरी आर्थिकदृष्ट्या सुदृढ हवे. प्रत्यक्षात तसे नसल्याने या पद्धतीच्या जागी महसुली सोपविणीच्या अंदाजपत्रकांची पद्धत लागू करण्यापासून पाच वर्षे टिकलेल्या या पद्धतीच्या अंतर्गत महसुलाचे स्वतंत्र असे शीर्ष किंवा घटक प्रांतिक शासनांना वाटून देता येत होते. त्या काळात ही पद्धत रूढ असलेल्या काही देशांमध्ये अप्रत्यक्ष करांचे उत्पन्न संच शासन घेत असे, तर प्रत्यक्ष करांचे उत्पन्न घटक राज्यांसाठी वेगळे काढले जात असे. वित्तव्यवहारांमध्ये तूट असल्यास ती स्वतःच भरून काढण्याची जबाबदारी आणि आधिक्य असल्यास त्याचे फायदे मिळण्याची खात्री यामुळे ही पद्धत काटकसर आणि उत्पादकता या दोन्ही कसोट्यांवर यशस्वी ठरली. म्हणूनच केंद्र शासन व प्रांतिक सरकारांनी एक पाऊल पुढे टाकण्याचे ठरवून महसूल सहभागितेची व्यवस्था लागू करण्याचा निर्णय घेतला. इसवी सन अठराशे सत्याहत्तर अठ्याहत्तरमध्ये जेव्हा पाच प्रांतांमध्ये महसुली सोपविणीची व्यवस्था कायम करण्यात आली, तेव्हा आय आणि व्ययाच्या शीर्षाची गटवारी पूर्णपणे केंद्रीय आणि पूर्णपणे प्रांतिक अशी करण्यात आली होती. हे करताना प्रथम बर्मा ब्रह्मादेश व नंतर आसाम येथे मात्र तीन गट करण्यात आले होते. पूर्णपणे केंद्रीय, पूर्णपणे प्रांतिक आणि केंद्र प्रांताचे संयुक्त क्षेत्र ही विभागणी बरीच समाधानकारक ठरल्याने. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.